गुड मॉर्निंग, सगळे मस्त मजेत असणार आहेत आणि आज खूप स्पेशल दिवस आहे ना, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. तर आज आहे चतुर्थी आहे, संकट चतुर्थी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पण आहे. आज इतकं मस्त दिवस आहे ना, खूप मस्त दिवस आहे. तर आपली बघा पूजा पण झालेली आहे आणि बघा ते तुम्हाला मस्तपैकी त्याला हार घातलेला आहे, गुलाब बॅक
एवढी का अशी केली?
मस्तपैकी पूजा आपली झालेली आहे. बघा किती छान दिसतंय. तर जेवढ्या जेवढ्यांची चतुर्थी असेल सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्या जयंती आहे त्यानिमित्त सगळ्या बांधवांना खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग हां आतनं मधनं नाही उपवास करत बाळा.
मी आज उपास ठेवला असता यायला, मी डोनट खाल्ला. हा काय?
हे आले हो का शाळेतनं सकाळी नाचायला काय होतं, सकाळी सात ते नऊ तिची शाळा होती.
ओके. असंच म्हणलं असं.
आज दहावीचा पेपर आहे.
माहिती नाही, माहित नाही.
हां माहिती नाही. माझ्या साड्या होत्या पहिलं, तर इथे यांचे कपडे ठेवलेत. आता ह्यांचे शर्ट ह्या साईडला, ह्या साईडला panty, jean panty, T shirt आणि बरमुडे हे. आणि इथं माझे वापरायचे कपडे ठेवलेले आहेत. इथं का खाली इथं ड्रेसेस ठेवले आणि इथं प परखरं वगैरे आणि जेवढ्या पुरत नव्हते इथं खाडी साड्यांना जागा तर ठेवलेलं. असं मस्तपैकी कपाटावर. आता काय होईल माहीत आहे का, इथं लय कोंबा कोंबी पोरं पसारा करत होते, त्यामुळे आता मला साड्या काय जास्त लागणार नाही. जेव्हा साडी लागेल तेव्हा एखादी साडी घेतली तर इथं पसारा जास्त होणार नाही. आता होईल तर हे तर कारण वापरायचे कपडे बघू आता, ते पण जास्त नाही करायचं इथं पसारा पण. हां तर काल थोडा सारा पसारा आवरला आहे.
ते तर ते तर ते तर ते तर.
जो दोन पोती जुने कपडे काढून तिकडे ते मंडईत विकतात ना त्यांना द्यायला गेलतो, म्हणून त्यांना नवीनच पाहिजे नव्हते. तर ते कपडे ह्यांनी काय केले काय माहिती. तर का इथे दिदाचे पण क कपड्या घड्या घालून ठेवले, दिदाचे पण कपडे घड्या घालून ठेवले बघा. तिचे नवीन ड्रेस, ही फ्रॉकी ही आणि बाकीची सगळी जुनी कमी केले. इकडं ते मेकअपचं, इकडं पुस्तकं, इकडं ते शाळेचे कपडे. तर आता काय ही काल दिदूने पण घातलेली होळी पौर्णिमे दिवशी साडी, तुम्ही तर त्या ब्लॉगमध्ये बघितली असेल. दिदूला घेतली होती तिच्या काकूनी साडी. तर तिच्यावरती हा ब्लाऊज आहे ना ते दिदूच्या हिरव्या साडीवर आहे. काल दोन्ही पण कंपाऊंडमध्ये धुवून घेतलं, बरोबर आहे ना दिदू? कंपाऊंडच म्हणतात ना? हां, तर दोन्ही पण धुवून घेतलं आहेत त्याच्यामध्ये, माझे पण धुवून त्याच्यात. आणि हा हा ब्लाऊज आहे ना ह्या साडीवरचा आहे, ह्याच्यावर पण हिरवाच ब्लाऊज आहे. तर मग तिने ती काय म्हणली की मला एकच शिवायचं आहे, दोन दोन नको म्हणले मम्मी मला ब्लाऊज, मी एकच शिवते म्हणले. तर बघा शिवला आहे तिने एकच. ह्याच्यावरचा पण हिरवाच होता ना, मग जाऊ दे मम्मी म्हणली दोन्ही पण हिरवेच आहेत तर एकच वापरते म्हणली. आता काय करते तिच्या पण साड्या मी माझ्याच कपाटात ठेवते, काय असं काही ते रोज घालणार ना, कधी तरच वापरणार.
मला बसून तर दे, बसू तर दे.
काय मागते रे पोरगी? बारीक करू दे म्हणते का मला?
हा, बारीक करून. अगं थांब ना जरा, बसू तर दे ना नीट.
तिला येतं, तिला येतं बारीक करायला.
मला आधी बघू दे होतंय का. धर, कर.
आता मस्त ठेवते साड्या, मग तुम्हाला दाखवते साड्या ठेवल्यावर. तर बघा आता इथं दिदूची माझ्या साड्या ठेवल्या आणि इथं माझ्या वरती ड्रेस ठेवले, इथं होते पण इथं परकरं ठेवले. चला महाराजांचा फोटो काढून ठेवला आहे आणि वरांची चालली तयारी बघा.